इलेक्शन येत असतात, इलेक्शन जात असतात, शेतकऱ्याच्या जीवनमानामध्ये काही बदल होत नाहीये. जुन्नर तालुक्यामध्ये जर पाहिलं तर बिबट्याचे हल्ले वारंवार होत आहेत. मग याबाबत अ, खासदार साहेबांनी काय उपाययोजना केल्या?
खासदार साहेबांनी आता परवाच त्यांची भूमिका स्पष्ट केली की सुरुवातीपासून त्याच्यावरती जी तांत्रिक महत्वाची गोष्ट आहे की बिबट प्रजनन नियंत्रण, या बिबट प्रजनन नियंत्रणाच्या प्रश्नावरती त्यांनी आपला अहवाल वन विभागाकडे दिला, त्यामार्फत तो महाराष्ट्र शासनाकडेही सुपूर्द करण्यात आला आणि त्यानंतर जो केंद्रीय पातळीवरती अहवाल जायला पाहिजे तो पुढे गेला नाही अशी त्यांची माहिती आहे. सत्य परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेल, पण त्याच्याही अगोदर त्यांनी बऱ्याच वेळा भूमिका स्पष्ट केली की दिवसा लाईट मिळाली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की दोन वर्षापूर्वी आपल्याकडे कांद्याचं आंदोलन पेटलं होतं, त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री होते, त्यांनी ओतूरला सभा घेतली. त्या सभेनंतरच्या बऱ्याचशा भाषणांमध्ये डॉक्टर अमोल कोल्हेंनी ही भूमिका मांडली की दिवसा लाईट मिळावी म्हणजे शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी भरायला जावं लागणार नाही, रात्रीचा धोका कमी होईल. वन विभागाच्या विविध अधिकाऱ्यांना सूचना वेळोवेळी दिल्या आणि त्यामार्फत जी जी यंत्रणा राबवायला पाहिजे त्यासाठी पाठपुरावा केला. पण माझं स्पष्ट मत असं आहे की यावरती राजकीय चिखलफेक करण्यापेक्षा या भागातील सर्व पक्षीय पुढाऱ्यांनी एकत्र येऊन ज्या उपाययोजना केल्या पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाबत बोलायचं झालं तर एका बाजूला आसमानी संकट, आता तुम्ही बघताय वादळी परिस्थिती, अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्यासोबतच वीज मिळत नाही, बाजारभाव मिळत नाही, शेतकरी मेटाकुटीला आलाय आणि खतांचे दर वाढतायत. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ही संकट कमी होती की काय म्हणून हा बिबट्या मानगुटीवरती येऊन बसलाय. आणि पूर्वी हा धोका फक्त रात्रीचा होता, आता दिवसा ढवळ्या असं नाही की फक्त लहान मुलं प्राण्यांपुरती गोष्ट मर्यादित राहिली. परवा तीस वर्षाच्या एका महिलेवरती हल्ला झाला, काल एका वृद्ध महिलेला बिबट्याने हल्ल्यामध्ये आपलं शिकार ठरवलं. तर ही शेतकऱ्यांचं लचके तोडायचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढलं पाहिजे. आणि माझी सर्व पक्षीय पुढाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही राजकीय तुमची जी काही पांघरलेली झूल आहे ती बाजूला ठेवून तुम्ही संवेदनशील बना. या प्रश्नावरती एकमेकांवरती आरोप करण्यापेक्षा कुठंतरी हा प्रश्न तुम्ही वेगळ्या पद्धतीने मांडला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तंत्रज्ञानाचा जर आपण विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये विविध प्रकारच्या योजना आपण त्यासाठी राबवू शकतो. आज आपण चांद्रयानाची एका बाजूला फुशारकी सांगतो की आम्ही तंत्रज्ञानाचा उपयोग करून चंद्रावरती पोहोचलो, पण जर हे तंत्रज्ञान जर आमच्या शेतकऱ्यांना बिबट्यापासून वाचवू शकत नाही तर तुमचं तंत्रज्ञान काय उपयोगाचं?
काय केलं पाहिजे?
याच्यामध्ये बऱ्याच उपाययोजना. आज जीपीएस टेक्नॉलॉजी एवढी मोठ्या प्रमाणामध्ये वन विभागाने जर ठरवलं प्रत्येक बिबट्याला जर जीपीएस मॅपिंग केलं, जीपीएस टॅग लावला तर मानवी वसाहतीच्या जवळ कुठं बिबट फिरतोय याचे संकेत मिळू शकतात. त्या परिसरामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येऊ शकते, त्या परिसरातल्या शेतकऱ्यांना इशारा देता येऊ शकतो. याच्यामुळे मानवी आणि बिबट्या किंवा प्राण्यांमधला जो संघर्ष आहे तो टाळता येऊ शकतो. त्यानंतर आज तुम्ही बघितलं की सामाजिक वनीकरणासाठी वन विभाग हजारो कोटी खर्च करतोय. दोन हजार बारा पासून मी ऐकतोय की तेरा कोटी वृक्ष लागवड, खड्डे तेच आहे दरवर्षी, वृक्ष फक्त बदलले जातात आणि तोच बिबट्या उचलायचा, तिथंच जवळच्या परिसरामध्ये नेऊन सोडायचा. आणि बिबट्या हा असा प्राणी आहे की तो त्याचा जो माग आहे तो त्याच्या वासावरनं काढत असतो. विष्ठा असेल किंवा मूत्र असेल त्याच्या मार्गाने तो परत त्या भागामध्ये येतो आणि त्याची वसाहत तयार करतो. वर्षभरामध्ये प्रजनन होतं, परत मोठ्या संख्येने बिबटे तयार होतात. आणि जुन्नर आंबेगाव पुरता हा विषय मर्यादित नाही राहिला तर महाराष्ट्रातल्या देशातल्या विविध भागामध्ये बिबट्या आता मोठ्या प्रमाणामध्ये पसरतोय. तर सरकारने चांगल्या प्रकारची तटबंदी करून एक अशी बिबट संवर्धन केंद्र उभी केली पाहिजेत. एकदा पकडलेला बिबट्या तिथून बाहेर नाही आला पाहिजे. आपण इकडे हजारो करोडो कोटी खर्च करतो, तर एक अशा प्रकारचं जर आपण जंगल तयार केलं, बिबट संवर्धन केंद्र तयार केलं, तर एकदा शेतात पकडलेला बिबट्या तिथं गेला तर तो नरसंहारक बिबट्या आतमध्ये राहील आणि तो बाहेर येऊन परत मानवी वसाहतीमध्ये त्रास देणार नाही. तर अशा बऱ्याचशा उपाययोजना करण्यासारख्या आहेत, त्या सरकारने करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझी मायबाप सरकारला विनंती आहे की तुम्ही ह्या ज्या सगळ्या गोष्टी करताय ह्या गोष्टींमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना वेठीस धरू नका. त्यांची जी आता चाललेली ससे होलपट आहे ती ससे होलपट कुठेतरी थांबवा. तुम्ही सहनशीलतेचा तुम्ही शेतकऱ्यांचा अंत बघू नका, नाही तर एक ना एक दिवस तुम्ही सुद्धा या रोषाची शिकार ठराल. हा बिबट्या आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, बांधामध्ये, घरामध्ये घुसतोय, याला कुठेतरी तुम्ही वेळेत प्रतिबंध घाला, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हे लोण तुमच्या घरापर्यंत पसरल्याशिवाय राहणार नाही.
आपण अं, मगाशी वन विभागाचा उल्लेख केला की खड्डा तोच असतो, झाड परत लावलं जातं. अं, ह्या चैत्र महिन्यात जर पाहायला गेलं तर अं, बेल्ल्यासारख्या ठिकाणी एकोणचाळीस डिग्रीचं तापमान आलं होतं, पुण्यामध्ये त्रेचाळीस डिग्रीपर्यंत गेलेलं आहे. मग हे जे काय आहे, हा जर काळ असाच वाढत गेला तर पुढं जर बेचाळीस, त्रेचाळीस आणि पंचेचाळीसला गेलं तर माणूस बी जळून जाऊ शकतो. मग अशी परिस्थिती असतानाही वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणामध्ये का होत नाहीये?
फार चांगला विषय आहे सर हा. आणि गेले अनेक वर्ष आपण फक्त झाडे लागवा झाडे जगवा या घोषणाच देत आलो, पण त्याचं जर खऱ्या अर्थाने आज वन विभागाकडनं म्हणा किंवा त्याच्यावरती जी निधी दिला जातो, जे खर्च केले जातात, त्याची जर अंमलबजावणी व्यवस्थित झाली.
घोषणा देतो.
एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो की आपल्या परिसरामध्ये आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या मार्फत आपण गेली चार ते पाच वर्ष वृक्ष लागवडीचा दरवर्षी कुणाचा वाढदिवस असेल, कुणाच्या स्मरणार्थ असेल, तर आपण दरवर्षी ऐंशी ते शंभर वृक्ष लावतो. त्याच्या प्रती त्या वृक्षांना आमच्या प्रत्येक सहकार्याकडनं संगोपनासाठी वर्षभर लक्ष दिलं जातं. आणि आज जर तुम्ही बघितलं तर साडेतीनशे पेक्षा जास्त वृक्ष ही तीन वर्षांपेक्षा मोठी झाली आहेत आणि ती सगळे देशी वृक्ष एकदम खडकाळ जमिनीवरती, जिथं पाणी टाकलं तर ते पाच मिनिटांमध्ये जिरून जातं, अशा जमिनीवरती आपण ती जगवलीत. आणि एका म्हणजे खाजगी एन जी ओ कडनं किंवा आपल्या तुमच्या आमच्यासारख्या लोकांकडनं जर तीन चार वर्षामध्ये साडेतीनशे चारशे झाडं उभी राहू शकतात, तर एवढ्या मोठ्या सरकारी यंत्रणेला करोडो झाडं उभं करणं फार काही अवघड नाहीये. पण त्याच्यावरती कुठेतरी एक मॉनिटरिंग सिस्टीम लागली पाहिजे आणि ज्या पद्धतीने तुम्ही झाडं लावताय तर त्याचा निधी हे पाचव्या वर्षी जर तुम्ही दिला त्या पाच वर्षामध्ये जेवढ्या जेवढ्या गोष्टी लागतात, पहिल्या वर्षी झाडासाठी तुम्हाला एवढीच रक्कम मिळेल, संगोपन करा दुसऱ्या वर्षी एवढी मिळेल, तिसऱ्या वर्षी एवढी मिळेल. आणि पाच वर्षानंतर त्या अधिकाऱ्यांना जर तुम्ही ॲप्रिसिएशन दिलं, त्यांना तुम्ही जर त्यांची पाठ थोपटली, त्यांना तुम्ही त्याच्यानुसार जर ग्रेड पे दिला तर वन विभागाचे अधिकारी सुद्धा जोमाने कामाला लागतील आणि सगळीकडे जी परिसरामध्ये आपल्याला आज जे डोंगर उजाड झालेली दिसतात ती पूर्णपणे तुम्हाला हिरवी झालेली बघायला मिळते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.